ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सोनसाखळी चोरीचा गुन्हा 20 तासात उघडकीस, अल्पवयीनासह तिघांना ताब्यात, 1.89 लाखाचा मुद्देमाल हस्तगत. मिरज शहरात घडलेल्या सोनसाखळी चोरीच्या गुन्ह्याचा अवघ्या 20 तासात छडा लावत मिरज शहर पोलिसांनी अल्पवयीन आरोपीसह तिघांना ताब्यात घेतलं असून 1,89,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय.
13 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास रमा उद्यान फेज 1 मिरज येथे 80 वर्षीय वृद्ध महिला श्रीमती रजनी भार्गव मेस्त्री या घराशेजारी उभ्या असताना मोटरसायकलवरून आलेल्या एका अनोळखी मुलाने त्यांच्या गळ्यातील सुमारे 10 ग्रॅम वजनाचा सोन्याचा लक्ष्मीहार जबरदस्तीने खेचून चोरी केला. या प्रकरणी त्यांचे पुत्र विजय भार्गव मेस्त्री यांनी मिरज शहर पोलीस ठाण्यात तक्रार केली होती. गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच पोलीस अधीक्षक संदीप कुके, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू करण्यात आला. गुन्हे प्रकटीकरण पथकाने घटनास्थळाची पाहणी करून विविध CCTV footage व तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपींचा शोध घेतला. तपासात मुख्य आरोपी हा विधी संघर्षग्रस्त अल्पवयीन असल्याचं निष्पन्न झालं. तसेच चोरीचा मुद्देमाल खरेदी करणारा सोनार प्रतीक प्रदीप पाटील वयवर्ष 32 व त्यास मदत करणारा मंथन गंगाराम कुंडेकर वयवर्ष 18 यांनाही ताब्यात घेण्यात आलं आहे. पोलिसांनी आरोपीकडून 9 ग्रॅम वजनाची सोन्याची लगड, किंमत 1,12,000 रुपये, 27,000 रोख रुपये तसेच गुन्ह्यात वापरलेली 50,000 रुपयेची होंडा सुपर स्प्लेंडर मोटरसायकल असा एकूण 1,89,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संदीप कुके, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण चौगुले, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक भैरवनाथ पाटील, सहाय्यक पोलीस फौजदार निलेश कदम, पोलीस हवालदार झाकीर हुसेन काझी, प्रवीण वाघमोडे, शक्ती पोकळेकर, नितीन मोरे, राजेश गवळी, पोलीस शिपाई राहुल गोसावी, दत्तात्रय राणे, श्रीकांत केंगार, स्वप्नील नायकोडे, दीपक परीट यांनी केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
आता पिस्टलचीच आहे का साहेब तुमच्याकडे?
मी किरण चौगुले, पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस स्टेशन. दिनांक 13/12/2015 रोजी, 2025 रोजी दुपारी 15:40 वाजताच्या दरम्यान एका महिलेच्या गळ्यातील एका अनोळखी मुलानं चेन स्नॅचिंग केली होती आणि त्याच्या लक्ष्मीहार निम्मा तोडून घेऊन गेले होते. तर त्याबाबत आमच्या DB team आणि DB टीमचे API Gadekar साहेब, संपूर्ण DB team यांनी काम करून 20 तासाच्या आत आरोपी निष्पन्न केला. तांत्रिक विश्लेषणावर आरोपी निष्पन्न केला. आरोपीकडून सोन्याचा जो पार्ट होता तेवढा प्राप्त केलेला आहे. तसेच जी रक्कम त्यांनी सोनाराला विकण्याकरता एका मुलाकडे दिली होती, त्याच्याकडूनही ती पैशाची अमाऊंट जी आहे ती रिकवर झालेली आहे. आणि त्याच्यानंतर जे सोनार आहे त्याला पण आपण त्यामध्ये अटक केलेली आहे. अशा प्रकारे 20 तासाच्या आत या गुन्ह्याचा छडा लावून आरोपी निष्पन्न करून एक विधी संघर्ष बालकाला ताब्यात घेतलेला आहे.
मुद्दा आहे.
एकूण सोन्याचं 2.5 तोळ्याचं मंगळसूत्र होतं, त्यातील 9 ग्रॅम वजनाचं मंगळसूत्र हे तोडून त्यानं घेऊन गेला होता. ते संपूर्ण लगडीच्या स्वरूपात रिकवर झालेलं आहे. संपूर्ण गाडी, सोन्याचा मुद्देमाल आणि असे मिळून 1,89,000 असा मुद्देमाल रिकवर झाला आहे रुपयांचा.
ही सराईत गुन्हे टोळीचं आहे का काय काय वगैरे?
नाही, सराई टोळी नाही आहे, या नवीनच आहेत.